मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो, पोलीस भरती आजपर्यंत कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले आणि आता मित्रांनो तुम्हाला कुठं अर्ज भरायचा आहे की जेणेकरून तुम्हाला मित्रांनो पोलीसमध्ये भरती होता येईल. कारण आतापर्यंत प्रचंड अर्जांची वाढ झालेली मित्रांनो, मोठ्या मोठ्या ठिकाणी ज्या ठिकाणी आतापर्यंत रिक्त जागा प्रचंड होत्या त्या ठिकाणी आता कॉम्पिटिशन टफ झालेलं आहे. तर आता तुम्हाला कुठं फॉर्म भरायचा आहे ते सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की तुमचं मेरिटमध्ये नाव येण्याचे चान्सेस असतील आणि तुम्हाला नुकसान होईल किंवा फायदा होईल ते पण मी तुम्हाला सांगतो. आता सगळ्यांनाच घाटा होईल का सगळं काही मी सांगणार आहे आणि आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पदासाठी किती अर्ज आले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून देतो की आतापर्यंत रिक्त जागा सगळ्यात जास्त CP Mumbai, त्याच्यानंतर ठाणे, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर रायगड, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर मित्रांनो अदर ठिकाणी सगळ्यात जास्त रिक्त जागा आहेत. तर तुम्हाला हे मित्रांनो स्थळ लक्षात ठेवायचं आहे. नाशिकला पण जास्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी रिक्त जागा जास्त आहे म्हणून इथं अर्ज प्रचंड येत आहे. आता कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले ते मी तुम्हाला अगोदर सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की फायदा कुठं होईल, नुकसान कोणाला होईल, घाटा कोणाला होईल, सगळं काही मी तुम्हाला मित्रांनो डिटेलमध्ये सांगतो. तर लक्षात घ्या. बघा SP Nagpur, तर मित्रांनो SP नागपूरला आजपर्यंत अर्ज आलेले 7300 मित्रांनो लक्षात घ्या, 7300च्या वरती. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचं आहे मित्रांनो तुमचं या ठिकाणी लक्षात घ्या, समोरचं SRPF Nagpur या ठिकाणी 13,000 प्लस अर्ज आलेले आहे मित्रांनो लक्षात घ्या, 13,641च्या वरती. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचं आहे या ठिकाणी मुंबई कारागृह, त्याच्यासाठी 65,000च्या वरती अर्ज आलेले आहेत मित्रांनो लक्षात घ्या, 65,000च्या वरती. त्याच्यानंतर समोरचं आहे मित्रांनो आपलं परभणी, परभणीसाठी मित्रांनो 3800 अर्ज आलेले आहे मित्रांनो लक्षात घ्या, 3800. त्याच्यानंतर CP Mumbai बँडमॅन मित्रांनो, CP Mumbai जे बँड पथक आहे त्याच्यासाठी अर्ज आलेले आहे 4500च्या वर. ठीक आहे, CP मुंबईसाठी 4500च्या वर बँड्समॅनसाठी. त्याच्यानंतर ड्रायव्हरचा जर आपण विचार केला CP Mumbai, तर ड्रायव्हरसाठी मित्रांनो 49,000 मित्रांनो 40,000 आणि वरती 9,000 मित्रांनो एवढे अर्ज आलेले आहेत ड्रायव्हरसाठी CP मुंबईला. त्याच्यानंतर SP Satara, त्याच्यानंतर SP सातारासाठी आलेले मित्रांनो 3100च्या वरती. त्याच्यानंतर समोरचं आहे ठाणे, ठाणे बॅट्समॅनसाठी मित्रांनो 4715 वर यावर अर्ज आलेले मित्रांनो 4715च्या वरती. त्याच्यानंतर मित्रांनो पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणसाठी मित्रांनो 24,000च्या वरती अर्ज आलेले, म्हणजे 25,000 प्लस अर्ज आलेले मित्रांनो लक्षात घ्या. त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूर शहर अर्ज आलेले मित्रांनो 4900, सोलापूर शहर 4900 अर्ज आलेले मित्रांनो. त्याच्यानंतर मीरा भाईंदर 8000 प्लस, मीरा भाईंदर 8000 प्लस मित्रांनो लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं आहे मित्रांनो पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवडसाठी आलेले 7800च्या वरती मित्रांनो, 7800च्या वरती लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं आहे रत्नागिरी, रत्नागिरीसाठी 8100, 8100 रत्नागिरी. त्यानंतर मित्रांनो CP Mumbai म्हणजे मित्रांनो आपली मेन मुंबई, तिथं जास्त जागा आहे मित्रांनो याच ठिकाणी आणि इथंच अर्ज आलेले 2 लाखच्या वरती, तर 2 लाख प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. त्याच्यानंतर यवतमाळ 5400 लक्षात घ्या, यवतमाळ 5400. त्याच्यानंतर समोरचं आहे मित्रांनो लातूर, या ठिकाणी 4200 अर्ज विद्यार्थ्यांनी केलेले. तर आजपर्यंत मित्रांनो एवढे अर्ज आलेले आहे मित्रांनो. आता तुम्ही जर तिथं फॉर्म भरलेला असेल आणि तुमचा जो काही टोकन नंबर आहे तर तो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमचा जिल्हा आणि तुमचा टोकन नंबर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे मित्रांनो. त्या लगेच तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज केलेला आहे त्या ठिकाणाचा तुम्हाला टोकन नंबर सांगायचा आणि जिल्हा सांगायचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता एवढे मित्रांनो या ठिकाणी अर्ज आजपर्यंत आलेले आहेत, याच्यावरती वाढलेले आहे मित्रांनो. वरचे मित्रांनो 550 जे तर ते मी सांगितलेले नाही, तुम्हाला मेन आकडा मी सांगितलेला आहे 12,000, 13,000, 4500 या ठिकाणी अशा पद्धतीने मी तुम्हाला आकडा सांगितलेला आहे. तर लक्षात घ्या, अजून याच्यामध्ये वाढ होणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी मित्रांनो अर्ज केलेला आहे तिथला टोकन नंबर कमेंटमध्ये सांगा, जिल्हा सांगा. आता महत्त्वाचं म्हणजे फायदा कोणाला होईल आणि मित्रांनो नुकसान कोणाला होईल. तर फायदा आणि जो काही मित्रांनो घाटा आहे म्हणजे नुकसान, तर याचा विषय असा आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी जास्त अर्ज आहे त्या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांची संख्या वाढणार आहे, तिथं जास्त जागा आहे. परंतु विद्यार्थी अजून त्याच ठिकाणी अर्ज करताय आणि याच्यामुळे इतर जिल्ह्यांमध्ये अर्ज कमी येत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुमचा अभ्यास जर चांगला असेल, तयारी असेल तर तुम्ही कुठेही फॉर्म भरा, तुमचं 100% पोलीसमध्ये सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळं असं म्हणू नका की इथं जास्त जागा आहे आणि इथं कमी जागा आहे आणि माझं नुकसान होईल, मला घाटा होईल आणि फायदा होईल. जे होईल ते होईल, फक्त तुमची तयारी चांगली असेल तर एक जागासाठी तुमची मित्रांनो या ठिकाणी जागा तुमची फिक्स असणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. तर मित्रांनो सर्व पदांसाठी SRPF असो, बँड्समॅन असो, कारागृह असो, त्याच्यानंतर पोलीस शिपाई असो, सगळ्यांसाठी, ड्रायव्हर असो, सगळ्यांसाठी मी तुम्हाला सांगितलेले आहे. आजपर्यंत एवढे अर्ज आलेले आहे. जर मित्रांनो अजून याच्यामध्ये घटक राहिलेले आहे, तुम्ही कोणत्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे तुम्ही मित्रांनो कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. याच व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव जाहीर केलं जाणार आहे. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. अर्ज भरायचा बाकी आहे तो व्यवस्थित भरा, SBC certificate काढून घ्या, विचार करून भरा, जास्तीत जास्त तयारी करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.